बघूयात पुढची बातमी लक्ष्मण हाकेंच्या पत्नीने हनुमंत धायगुडे यांच्या बायकोला फोन केला आणि लक्ष्मण हाकेंच्या हनुमंत धायगुडे यांची हाकेन विरोधात फेसबुक पोस्ट होती आणि त्याच पोस्ट नंतर लक्ष्मण हाके यांच्या पत्नी आक्रमक झाल्याच्या बघायला मिळत आहेत एनडीटीव्ही मराठी मात्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाहीये लक्ष्मण हाके यांच्या पत्नीने यांच्या पत्नीला फोन करून शिवीगाळ केल्याचा आरोप केला जातो ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ते आपण ऐकूया हॅलो हा बोला मॅडम अहो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय मेला काय त्याला कमी प्रत्येक नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी केलेली आहे काय माझं चुकलं गेले कुत्रा मेला असा कडकडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलताय तुम्ही नाही पण तो असं का करतोय रोज घरात येत होता त्यात जेवत होता प्रत्येक पाहुण्याला साडी नेसवली चहा केला हे केला उटा ठेव केला जेव्हा की के मी जॉब हो। ला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम नीट बोला जरा कुत्राच कुत्राच म्हणणार मी त्याला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकत मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोलू मी माझ चूक काय झाली मेण्याला चहा दिला मेण्याला जेवण दिलं मेण्याच्या पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय कुणाला केलं नाही मला फक्त एवढं सांग कुत्रा मेला असं चळतो मग मरेल ना आणि मी म्हणते ना माझी जीठ काळी आहे काही होणार का नाही मी जसं म्हणते तसंच होणार आहे बर त्याला नीट सांग कुत्र्याला बोलत नाही तर काय सांगणार मी नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तू मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या मागे लागलाय तुम्हाला कुठं काय बोलले ते मग कुणाला बोलतो माझ्या नावावर घेतलं ना मी काय एकच घर आहे माझं मी काय घेऊन का तीस वर्ष काम केल्यावरती तुझी घेत का नाही घेतला का मग मी काय कंप्लेंट करायला गेले का मी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं माझ्या नंदर मी जॉब करून किती पैसे खाती म्हणून आणि कशी प्रॉपर्टी घेतली म्हणून माझ्या नंदेनं कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी असं म्हणायचं ना का नाही अजून तुम्ही घेतला कशा म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये तर मी असं म्हणायचं का सोशल मीडियावरती जाऊन बघा तू मिनते काय तू मिनते बघायचं मला कायच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं का सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती असा त्याचा मुलांना तळतळास लागल ना माझा काय विचारायला नको बर ठीक आहे असू मेल्यांना इतकं उपकाराची जाण नाही माझे पैसे मोजायला जातो जब बस ना तू हे उपकार फेडतो का त्याच्या बाप्पाने काय त्याला म्हणून असं वागतो एवढी साधी आकल नाही का घर चालत होत ना दिसलं नाही कोण मला का नाहीतर मग सासराच्या जीवावर खात असतील बसून नाहीतर आई वडला जीव त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून ह्यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करतात स्वतःच घर चालवायला तर कधी आलं नाही म्हाताऱ्यांनी पैसे द्यायचे मग मॅडम नीट बोला मी काही नीट बोलणार नाही माझ्याकडून नीट बोलण्याची अपेक्षा करू नको तू आता माताऱ्याने अर्जी बातमी अपेक्षा बात माझ्याकडून तुम्ही सगळं हे करून तुम्ही मी कष्टाने काम करते जाते मी माझी नोकरी करते कशा कशा पद्धतीने मी हे करते मी कुठलं काय केलं ग इलिगल हां हरकत मेला जाते सगळ्या बायकां सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस हा एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागलाय नखरे करायला माझ्या बहिणीच्या पोरी आणून बसवलं हो इथं सांगायला गेल्यावर किती सांगता येईल मला आता बर मग आणि ती मैत्रीण म्हणून तू इथं आणली आणि नंतर त्यांची लग्न लावून दिली आणि आधीच त्याच्या आधी ह्यांनी फिरवल्या सगळ्या लागलाय शहानपणाचे हे करायला नाहीतर भावासारखा शिकून काहीतरी मोठा झाला असता ना बहिणीसारखा शिकून काहीतरी झाला असता असा फिरला असता का ब फिरतोय आज ह्याच्या इथं त्याच्या उद्या त्याच्या इथं कुत्र्याचं नाही वाईट झालं ना तर मला विचारू नको अख्ख घर जळल द्थाल। आणि नाही झालं तर माझं नाव बदलून टाकतो काय चूक केली होती मला तू सांग माझी काय चूक झाली एवढे एवढे मोठ्या बाता करत होत्या ना एवढे आहात का, का तुम्ही आणि एवढे फसवे आहात का का तुमचं खानदार फसवू जिथं राहायला जाता तिथं तुम्ही घाण करता का अजिबात मुलांना तुझ्या आशीर्वाद लागणार नाही तळतळ लागल माझी तळतळ माझ्या कष्टाच्या पैशानी घेतलेल्यावर तू नजर टाव ता, टाकतो का तू गप्पा सोनाली मला बोलू दे मी सात आठ वर्ष त्यांचं केलंय ज्यांच्यासाठी आपण करतो ते अशा आपल्या उलट तोंडावरती तोंडावरून कथाच दिसत होता सगळ्या सोसायटीत तर तशीच चर्चा आहे पण आम्ही गप्प होतो पुढील लोकांच्या पळवून आणायच्या आणि वरून मी जस करायची